मी मी घाबरले ना.
तू तू हुई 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 करत ते
चावतं म्हणे ना ते.
आमच्या इथं आता तळी भरायचा कार्यक्रम आहे.
दादू लाईन ना तळीला हात राणी सांग.
आज सगळेजण आम्ही बसू आता तळी भरण्यासाठी. बघा, हा आंब्याचा रस खाणार. बाबीनं मस्त पुरणाच्या पोळ्या भाजायला घेतल्या आहेत. एक नंबर काम आहे आज. गुड मॉर्निंग मित्रांनो, शुभ सकाळ. कसे आहेत तुम्ही? मजेत? आज आहे अक्षय तृतीया आणि अक्षय तृतीयाच्या माझ्याकडनं आणि माझ्या परिवाराकडनं सगळ्यांना तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चला तर मग आज अक्षय तृतीयाचं काय काय नवीन बनवतात घरात आणि काय काय करतात ते बघू आणि तुम्हाला आपण दाखवू.
देवपूजा करायला बाबा.
हा,
या इथं उभं होतं ते तो- ते तोंडात घातलं हे. हे तोंडात.
आमच्या घरात आले सकाळी सकाळी वांदर आणि सगळे घाबरून गेले. भाभी पण घाबरले आमची.
तुम्ही काय ओरडा करता एवढे? मी मी घाबरले ना.
तू तू हुई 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 करत ते
चावतं म्हणे ना ते.
मला वाटलं का म्हणजे साप बीप आहे का काय म्हटलं की उई उई करायला म्हणलं का.
राडे, तू पण बघितलं का?
हो.
एकदम डेंजर वांदर. आज सकाळी सकाळी आमच्या इथं बनवायला घेतलंय आंब्याचा रस, पुरणपोळी. आई आता पुरणाच्या पोळीसाठी पीठ भिजवत आहे आणि बाकी आमची आंबे दूध आहे. बघा मित्रांनो, आज आम्ही हा आंब्याचा रस खाणार. आज तसा बाकीचा स्वयंपाक झाला आहे. इथं रशी तयार झाली आहे, पुरण पण तयार झाले आहे. आता बाकीचा स्वयंपाक तयार करणार, मग त्यानंतर आम्ही देवाची पूजा करणार, मग जेवण करणार. तर चला बघत राहा, व्हिडिओ कंटिन्यू करत राहा. आमच्या ओमची तयारी होते. ओमा बघू तुझा भांग कसा आहे. बघा भांग कसा पाडतंय हाताने स्वतःच्या, का कोणाची गरज नाही. भारी दिसतो ना हो? हा हो हो हो. आमच्या इथं आता तळी भरायचा कार्यक्रम आहे.
दादू लाईन ना तळीला हात राणी सांग.
आज सगळेजण आम्ही बसू आता तळी भरण्यासाठी. बघा.
असं आदरच ठेवा, लगेच ठेवा, लगेच ठेवा, म्हणजे खाली चाललं जाते खाली. बस. राज तुला दुकानात बस.
अरे खालच्या, अरे ते हात लाव रे पहिले तू.
हात लाव.
महादेव मोरया, पहिला माझा चांदोबा, सोन्याची जेजुरी, देवा गोरा माई तोरा
पुढे सरक साई.
मोहनमाळा वैवर्षेला अंगावर शाल सदानंदाचा जगजा आरती करी देव नाना परी देवांचा शृंगार बोल बडका बोल सदानंदाचा येळकोट येळकोट जय मल्हार.
बाबीनं मस्त पुरणाच्या पोळ्या भाजायला घेतल्या आहेत. एक नंबर काम आहे आज. म्हणजे आज अक्षय तृतीयानिमित्त सगळ्यांच्या घरी पुरणपोळी असते, तशीच आमच्या घरी पण आहे. तर या मग आज जेवायला पुरणपोळी खायला. आमच्या घरात अक्षय तृतीयाला अशीच पूजा होत असते. आमच्या बाबांची पूजा केली जाते, त्यांना जीव घातला जातं. तर बघा, म्हणजे दरवर्षी असंच करतो आम्ही. मित्रांनो, आज मी आणले होते छोटे छोटे गोटी आंबे आणि हे आंबे पिळून खायला लय मस्त वाटतात, कारण की आम्ही अक्षय तृतीयाशिवाय आमच्या बाबांचं जेवण दिल्याशिवाय, त्यांना त्यांचं ताट पुजल्याशिवाय आम्ही आंबे खात नाहीत. त्यामुळे आता मला भेटला एक गोटी आंबा, मस्त एकदम गोड पण आहे, गावरानी आंबा आहे, एक नंबर लागतोय. तर चला मग आंबा खायला या. घरात बसलोय मस्त आता, पोळे खातोय.
बिचारा झोपून गेला शेवटी तुझी वाट पाहून पाहून वाट पाहून पाहून शेवट झोपून गेला उभ्या महिना.
आ
हा काका कोण आई
आमचा ओम झोपलाय. सगळे बसले बघा, ही आमची सगळी फॅमिली आहे.
आपल्या सांगा तरी आण रे दीदी राणी सांगा.
दुपारच्या वेळेस काही काम नसतंय, म्हणजे दुपारी बाहेर ऊन आहे, त्यामुळे मस्त मी कूलर लावतो, कूलर, आणि कूलरमध्ये गार हवा खात बसतो. सगळे इथंच बसले बघा पोरं सोरं, फक्त माझे वडील बाहेर गेलेत कुठेतरी.
ते वट का वरी करलं
छोटीशी फॅमिली मस्त.
खाली कर.
खरं वरती पाहिलं तुम्ही
आमच्या इथं माकड आलेत, आमच्या दोघा बाया अशा घाबरतायत की विचारू नका.
मागे सुट्टी त्या समजेल तुम्हाला, मागे सुट्टी त्या समजेल.
आ मागे सुट्ट का?
सकाळी इकडे आला होता ना किचन मध्ये
इथे होत ते
हा,
तेजू
सकाळी.
माकडांना घाबरून घाबरून आमचे बघा बायांना लय त्रास झालाय. आमची भाभी बनवते मस्त चहा दुपारचा.
वरती वरती
चला आम्ही सगळेजण चहा घेऊ आता मस्त. गोड बनवणार भाभी आहे का?
वरती ना ते
गोड गोड लागते का तुम्हाला?
मग
तिळी ठेवलेली आहे.
काय
तिळे नाही खाणार होते,
सांडली पिल्ली तर
काय काय ठेवली आहे?
तीळ नाही खात ते. तीळ तीळ कुठे खातील ते?
तीळ.
मग तीळ खाणार नाही तर काय खायची वस्तू खाणार ना ते.
खात नाही ते तीळ, पापडा खातात.
साखर टाकून द्या त्यांना खायला.
साखर बी नाही काही नाही, कडकू लागत.
तीळ म्हणजे तीळ आणि साखर मिक्स करून द्या, तिळगुळ खातील बिचारे वरती. हा
हो, जातो मी टाकायला.
जा तुमच्या मागे सुटायला पाहिजे तो माया मोठा.
काय भाभी
तर बाईने चावला ते माहिती का?
या बॉम्बे डेअरीच्या बायकोले?
पंधरा हजारचं एक इंजेक्शन घेतलं तिनं. हा पाहुणे येईल तिला पायाले.
हा का?
हम्म
दुपारी एक वाजेपासून आमचा ओम झोपलेला होता, आता उठला आहे बघा.
ओ मैं एक जात दाखवू का? हा फूक मार साई.
ओमा खुश
हो म्या मीनच लावून ठेवला होता त्यासाठी कोण खाऊन घेत होता बरं तुझा कोण. मी फ्रीज मध्ये ठेवला, म्हणलं ओ उठल्यावर काम येईन.
बघ रे ओमा, त्या सगळ्यांची ओमा.
कोण आणून दिलं नसतं आता दुकानावर कोण गेलं नसतं.
हाय मित्रांनो, आम्ही बसलोय आमच्या गच्चीवर, एकदम मस्त वाटतंय वातावरण, एकदम भारी. आम्ही आता आणली मस्त गच्चीवर बघा, आम्हाला दादूने आणून दिली पाणीपुरी, आम्ही खातोय मस्त पाणीपुरी बघा घरच्या घरी मस्त. इथलं एकदम समोर दुकान आहे पाणीपुरीचं, मस्त या मग खायला पाणीपुरी. ते पण बघू शकता तुम्ही वरती मी आणि तेजू इथं बसलोय. खरंच गावाकडचं वातावरण म्हणजे धावपळीच्या जीवनात गावाकडे काही दिवस येण्यासाठी वेळ भेटतो ना, तो खरं मौल्यवान असतो मित्रांनो. आणि तुम्हाला खरं सांगतो, कधी ना कधी म्हणजे वर्षातून आपण दोन तीन वेळा तरी आपल्या गावाकडे यायला पाहिजे, कारण की गावाकडचं वातावरण म्हणजे एक नंबर भारी. आणि सगळे गावामध्ये भेटणारे मित्रमंडळी यांच्यामध्ये मिळून मिसळून बोलणं वगैरे वगैरे खूप मस्त वाटतं. खरोखर सांगतो. आज आम्ही दोघं जण बसलोय वरती. बघा कसं मस्त एकदम गार हवा सुटली आहे आणि या गार हवेत आम्ही दोघं एकांत बसलोय. आम्ही सांगितले राज ओम इथं आमचा आमच्यासाठी पानपुरी घेऊन येतोय, तोपर्यंत मी मस्त वरती बसून आता पाणीपुरी खाऊ दोघं जण. आमच्या आईला पण पाणीपुरी आवडते, आईसाठी पण पाणीपुरी आणली आता.
पाणीपुरी खाते मी.
भाभी, आमची भाभी पण पाणीपुरी खाते.
ए साई,
आम्ही खाऊन झाले आताच,
इच्छा तू घे, आम्ही घेणार नाही एवढी.
आम्ही खात नाही. आज वहिनीने बनवले मस्त वांग्याची भाजी, बघा किती छान बनवली आहे. आणि चपात्या आहेत. आता मी करतो जेवण आणि भाभी इकडे भाकरी पण करते. तर चला मग या जेवायला, पुन्हा भेटतो जेवण करून. आम्ही बसलोय सगळे आता जेवायला. भाभी वाढते, आप्पा बसले, भाऊ बसलाय, दादू, रा, हितू, साई सगळे आले आता जेवायला. ओमने पण आमच्या इथं ताटही देत नाहीत भाभी, आम्हाला पत्रवाळीवर खावं लागतं इथं घरी. हा बघा, पाणी येत नाही आमच्याकडे नळाला, त्यामुळे आम्हाला सगळ्यांना भाभी पत्रवाडीवर वाढते आणि जेवायला देते.
पाणीच येत नाही नळाला तर. बाकी ताटा बी आणले पोरांना हाऊस वाटते.
राजने आणलंय आता सगळ्यांना प्यायला पाणी. चला मग जेवण करूया सगळेजण.
पाणी.
शुभ संध्याकाळ मित्रांनो, कसे आहेत तुम्ही? मजेत ना? चला आजचा ब्लॉग इथंच एंड करतो. झालाय आता आमचं जेवण सगळ्यांचं, आता आम्ही झोपण्याची तयारी करतोय. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून सांगा आणि जर ब्लॉग आवडल्यास लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला पुन्हा भेटू उद्या नवीन ब्लॉग घेऊन, तोपर्यंत बाय.
बोल कोण दिला तो?
कोण दिला तो?
बोल कोण दिला तो?
कोण दिला तो?
आता डोळे लाव, हात पुढे कर.
जादू.